नमस्कार सर्वांना. आपण सर्वजण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात. स्पर्धा परीक्षा म्हटलं की सर्वांना सगळ्यात जास्त भीती कशाची वाटते माहिती आहे का? गणित विषयाची. पण आता घाबरू नका, काळजी करू नका. सर्वात सोप्या पद्धतीनं गणित कसं शिकायचं हे मी आज तुम्हाला मा-, माझ्या या व्हिडिओमधून शिकवणार आहे. आपण गणित शिकत असताना पहिल्यांदा संख्यापासून आपण गणित शिकायला सुरुवात करत असतो. तर याच्यामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात ते पाहू. आता आपण पाहणार आहोत त्रिकोणी संख्या. संख्येचे आपण वेगवेगळे प्रकार पाहिलेले मागच्या व्हिडिओमध्ये, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या अशा प्रकारे आपण संख्येचे विविध प्रकार पाहिलेले आहेत. आजच्या या आपण व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या म्हणजे नेमकं काय? त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं? तर जी संख्या ठिपक्यांच्या त्रिकोणी मांडणीत मांडता येते त्या संख्येला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. म्हणजे ज्या संख्येची मांडणी ठिपक्यांच्या त्रिकोणी मांडणीमध्ये करता येते त्या संख्येला त्रिकोणी संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ पाहू आपण, त्रिकोणी संख्या पहिली आहे एक, एक ठिपका काढू आपण. दुसरी आहे तीन. तीनला त्रिकोणी मांडणीत कसं मांडायचं पहा, एक दोन तीन, ठिपक्याची त्रिकोणी मांडणीत. यानंतर पुढची आहे सहा, एक दोन तीन चार पाच सहा. अशा प्रकारे जी संख्या ठिपक्याच्या त्रिकोणी मांडणीत मांडता येते त्या संख्येला त्रिकोणी संख्या असं म्हणतात. आणखीन एक दुसरी त्रिकोणी संख्येची आपल्याला व्याख्या करता येईल की ज्या दोन क्रमवार संख्येच्या गुणाकाराला जर दोनने भागितलं तर येणारी संख्या म्हणजेच त्रिकोणी संख्या होय. आता उदाहरण याचं घेऊ आपण. पहिली त्रिकोणी संख्या एक गुणिले दोन, एक व त्याच्या पुढची क्रमवार संख्या दोन, त्याला भागिले दोन करायचं, बे एक बे आले एक. म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या एक, दुसरी त्रिकोणी संख्या दोन गुणिले तीन, ह्याला भागिले दोन करायचं, बे एक बे तीन एक तीन. दुसरी त्रिकोणी संख्या झाली तीन. त्याच्या पुढची त्रिकोणी संख्या काढत असताना तीन व त्याच्या पुढची क्रमवार संख्या चार यांचा गुणाकार करायचा आणि त्याला दोनने भागायचं, बे एक बे, बे दोन्ही चार म्हणजे तीन दोन्ही सहा. अशा प्रकारे त्रिकोणी संख्या या दोन संख्याच्या गुणाकाराला, क्रमवार संख्येच्या गुणाकाराला जर दोनने भागितले असता येणाऱ्या संख्येला त्रिकोणी संख्या असं म्हणतात. मग आपल्याला पाहू आपण एक ते शंभर मध्ये त्रिकोणी संख्या.
एक ते शंभर मध्ये त्रिकोणी संख्या कशा काढायच्या, कशा मोजायच्या ते आपण पाहू. तर पहिली त्रिकोणी संख्या एक, त्याच्या पुढची त्रिकोणी संख्या काढत असताना एक मध्ये त्याच्या पुढचा अंक मिसळायचा, दोन मिसळायचे म्हणजे झाले तीन, तीन मध्ये पुन्हा तीन मिसळायचे झाले सहा, सहा मध्ये परत चार मिसळायचे दहा, दहा मध्ये पाच मिसळायचे पंधरा, पंधरा मध्ये सहा मिसळायचे एकवीस, एकवीस मध्ये सात मिसळायचे अठ्ठावीस, अठ्ठावीस मध्ये आठ मिसळायचे छत्तीस, छत्तीस मध्ये नऊ मिसळायचे पंचेचाळीस, पंचेचाळीस मध्ये दहा मिसळायचे पंचावन्न, पंचावन्न मध्ये अकरा मिसळायचे सहासष्ट, सहासष्ट मध्ये बारा मिसळायचे अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर मध्ये तेरा मिसळायचे एक्क्याण्णव. अशा प्रकारे टोटल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा ह्या त्रिकोणी संख्या आहेत. एक ते शंभर मध्ये सर्वात लहान त्रिकोणी संख्या एक आहे आणि सर्वात मोठी संख्या एक्क्याण्णव आहे. एकूण त्रिकोणी संख्या ह्या तेरा आहेत. मग ह्या त्रिकोणी संख्या काढायच्या कशा? तर पहा, पहिल्यांदा एक, पहिली त्रिकोणी संख्या एक, त्याच्या पुढची त्रिकोणी संख्या काढताना त्याच्यामध्ये दोन मिसळायचे, तीन झाले. पुन्हा ह्या तीन, एक अधिक दोन अधिक तीन झाले सहा. पुन्हा एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार बरोबर दहा. अशा प्रकारे त्रिकोणी संख्या आपल्याला काढता येते. तर पहा, सूत्राच्या स्वरूपामध्ये त्रिकोणी संख्या कशी काढायची? तर त्रिकोणी संख्येचं सूत्र पहा, एन कंसात एन अधिक एक भागिले दोन, हे त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र आहे, त्रिकोणी संख्या. आता एन म्हणजे काय? तर एन म्हणजे कोणतीही एक नैसर्गिक संख्या. आता कुठलीही आपण नैसर्गिक संख्या आपण घेऊ शकतो. जर समजा एन म्हणजे चार धरलं तर एनच्या जागेवर चार ठेवू, तर आतमध्ये पण चार अधिक एक भागिले दोन किंवा छेद दोन. तर कंस सोडून घेऊया आपण, चार, चार आणि एक पाच, कंस काढला म्हणजे इथं गुणाकाराचं चिन्ह आलं, भागिले दोन, बे एक बे, बे दोन्ही चार म्हणजे पाच दोन्ही दहा. म्हणजे पहा, कुठलीही त्रिकोणी संख्या काढत असताना काय करायचं, या सूत्रामध्ये किंवा अशा प्रकारच्या मांडणीमध्ये त्रिकोणी संख्या काढता येते. आपल्याला त्रिकोणी संख्येमध्ये त्रिकोणी संख्या कशी ओळखायची, त्रिकोणी संख्या कशी ओळखायची? उदाहरणार्थ समजा बारा, पंधरा, अडतीस, पंचेचाळीस याच्यापैकी त्रिकोणी संख्या आपण कशी ओळखणार? त्रिकोणी संख्या ओळखायची झाली तर काय करायचं, त्या संख्येला दोन गुणायचं. आता समजा बाराला दोन गुणलं, बारा गुणिले दोन, बारा दुने चोवीस, चोवीसची अशी गुणाकाराच्या रूपात मांडणी करायची की त्या दोन क्रमवार संख्येच्या गुणाकाराच्या रूपात ती मांडणी आली पाहिजे. आता ह्याची मांडणी कशी येईल, सहा गुणिले चार किंवा तीन गुणिले आठ, पण ही क्रमवार संख्या नाही आहे, त्याच्यामुळे ही त्रिकोणी संख्या नाही. आता पंधरा पाहू, पंधराला पण तसंच करा, पंधरा गुणिले दोन आले तीस. तर तीसचे परत पुन्हा आपल्याला काय करायचे, पंधरा आणि ह्याचे गुणाकाराच्या रूपात मांडणी करायची, पाच गुणिले सहा, म्हणजे हे ह्याची क्रमवार संख्याच्या गुणाकाराच्या रूपात ही मांडणी आली, म्हणजे ही आली त्रिकोणी संख्या. लक्षात आलं का? अशा प्रकारे आपल्याला त्रिकोणी संख्या कशा ओळखायच्या हे समजतं. आता गणित कशा प्रकारचे उदाहरणं परीक्षेमध्ये त्रिकोणी संख्येवर येतात. दहा नंतरची सहावी त्रिकोणी संख्या कोणती? त्रिकोणी संख्या कोणती? आता दहा ही एक त्रिकोणी संख्या आहे, पण त्याच्यानंतरची सहावी त्रिकोणी संख्या कशी काढायची? तर पहा, दहा नंतरची त्रिकोणी संख्या काढ तर पहा त्रिकोणी संख्या कशी काढायची. तर आपल्याला दहाला काय करायचं, दोन गुणायचं पहिले. किती आलं, दहा दुने वीस. तर वीसचे आपल्याला असे गुणाकाराच्या रूपात अवयवामध्ये मांडणी करायची की त्या क्रमवार संख्या असल्या पाहिजे, चार गुणिले पाच. मग सर्वात लहान जी संख्या असते ती त्याचा पाया असते, म्हणजे दहा या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता असं जर विचारलं तर पाया ही चार आहे. तर मग आपल्याला काय विचारलंय पुढे, दहा नंतरची सहावी त्रिकोणी संख्या कोणती असं जर आपल्याला विचारलं तर काय करायचं, पहिल्यांदा दहाला दोन गुणायचं, दहा गुणिले दोन, दहा दोन वीस आलं. वीसचे आपल्याला गुणाकाराच्या रूपात मांडणी करायची की जे जेणेकरून त्या क्रमवार संख्या असल्या पाहिजे. तर कसे येणार, चार गुणिले पाच हे त्याची मांडणी झाली. मग सगळ्यात लहान जो संख्या आहे ती त्याचा पाया असते, दहाचा पाया चार. मग आपल्याला पुढची क्रमवार त्रिकोणी संख्या कितवी सांगितलेली, सहावी. तर आपण काय करणार आहोत, चार मध्ये सहा मिसळायची, किती आले दहा. दहा पाया असणारी आपल्याला संख्या शोधायची आहे, म्हणून दहा गुणिले अकरा भागिले दोन, बे एक बे, बे पंचे दहा, बरोबर उत्तर आलं पंचावन्न. म्हणजे दहा नंतरची सहावी त्रिकोणी संख्या आहे पंचावन्न. याच्यानंतर असे ह्या त्रिकोणी संख्येमध्ये अनेक उदाहरणं येतात पहा. चार पाया असलेली चार पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती?
चार पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर आपल्याला याच्यामध्ये पाया दिलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची. तर पाया दिलेला असताना त्रिकोणी संख्या काढत असताना एक लक्षात घ्यायचं की त्याचा पाया चार आहे, म्हणजे त्याला चार गुणिले पाच, त्याच्या पुढच्या संख्येने गुणायचं भागिले दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, बे पंचे दहा. मग पाया दिलेला आहे. पाया म्हणजे काय, ज्या जी संख्या आपण गुणाकाराच्या रूपात मांडत असतो त्यावेळेस जी लहान संख्या असते ती त्याचा पाया असते. मग पाया चार आहे म्हणजे त्याच्या पुढची संख्या पाच, चार गुणिले पाच भागिले दोन म्हणजे चार हा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती आहे, दहा. तर पहा आता हे तुम-, तुम्हाला त्रिकोणी संख्या हे घटक समजला असेल तर मी तुम्हाला एक उद्यासाठी एक उदाहरण सोडून आणायला सांगते की पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? याचं उत्तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत.